काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे सावकारी प्रताप उभ्या महाराष्ट्राने मीडियाच्या माध्यमातून बघितलेले आहेत. आमच्या ओबीसी समाजाच्या बांधवाकडून स्वतःचे पाय धुवून घेण्याचा प्रताप नाना पटोले यांनी करून दाखवलेला आहे. यातून काँग्रेसची जी सरंजामशाही असलेली मानसिकता, सावकारी मानसिकता, दुसऱ्याला गुलाम असल्यासारखं वागवण्याची मानसिकता ही पुन्हा एकदा समोर आलेली आहे. नाना पटोले स्वतःला कुठले महाराज किंवा संत महंत समजतात की काय, असा प्रश्न उभ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि जे राहुल गांधी गोरगरीब जनतेचे मसीहा असल्याचा आव आणतात, त्यासाठी पदयात्रा काढतात, ते राहुल गांधी आता मूग गिळून का गप्प बसलेत? ते त्यांच्या प्रदेशाध्यक्षाचा राजीनामा या विषयात घेणार का? गोरगरीब जनतेला असं गुलामगिरीसारखं वागवणं ही काँग्रेसची प्रथा उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पुन्हा एकदा त्याचा प्रत्यय आलाय. मग आता राहुल गांधी नाना पटोलेंचा राजीनामा घेणार का, हा प्रश्न जनता विचारते. ही काँग्रेसची सावकारी मानसिकता ठेचून काढण्यासाठी भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरलेली आहे. भाजपचा युवा मोर्चा, महिला मोर्चा आज दिवसभर उग्र आंदोलन करतील, निदर्शनं करतील आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांचा राजीनामा मागतील. राजीनामा देईपर्यंत आमचं हे आंदोलन असंच सुरू राहील.